नमस्कार, Annapurna kitchenमध्ये मी पूनम तुमचं स्वागत करते. आज आपण मेथी, पालक, चाकवत त्याचबरोबर हरभऱ्याची हिरवी भाजी वापरून एक भाजी बनवूया किंवा मग गरगट देखील म्हणता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला भाज्या स्वच्छ निवडून त्या धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या भाज्या व्यवस्थित अगदी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. मी इथं हरभरा, पालक, चाकवत त्यानंतर मेथी घेतलेली आहे. थंडीच्या सीझनमध्ये ह्या भाज्या अगदी फ्रेश मिळतात, त्यामुळे मी ही भाजी वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादी भाजी कमी जास्त करू शकता. त्यानंतर ही भाजी अगदी व्यवस्थित बारीक अशी कट करून घेतली. त्यानंतर थोडंसं जिरं घ्यायचं आहे, लसूण, त्यानंतर शेंगदाणे, मुगाची डाळ अर्धी वाटी स्वच्छ अशी धुवून घेतली, हिरवे वाटाणे किंवा मग तुरीची डाळ वापरली तरी देखील चालेल. आता ही भाजी आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये सुरुवातीला भाजी काढून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये धुवून घेतलेली मुगाची डाळ घालायची आहे. भाजी अगदी व्यवस्थित बारीक चिरल्यामुळे गरगट देखील अगदी व्यवस्थित एकसारखं असं तयार होईल. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आहेत, हिरवे वाटाणे घालायचे आहेत, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी घालून याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पाणी देखील पूर्ण भाजी बुडेल इतकंच घाला. पाणी जास्त झालं तरी देखील गरगट एकदम पातळ असं तयार होईल. त्यानंतर टोपण लावून याला 3 शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या करून कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण ही भाजी चेक करून बघूया. एकसारखी अशी भाजी शिजलेली दिसेल. डाळ आणि भाजी एकसारखी झालेली आहे. त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण देखील अगदी व्यवस्थित झालंय. रवीन थोडीशी डाळ आणि भाजी घोटून घेऊया. लसूण देखील खलबत्त्यामध्ये थोडासा चेचून घ्यायचा आहे. आता आपण याला फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. या भाजीमध्ये तेल मसाल्यांचा जास्त वापर न करता अशा पद्धतीने याला फोडणी द्या. जिरं असेल तर सुकी लाल मिरची, त्यानंतर थोडासा हिंग, चेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. व्यवस्थित अशी ही फोडणी परतून घ्यायची आहे. लसूण थोडा परतल्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट देखील अगदी चव येईल इतकंच वापरा. थोडीशी हळद, व्यवस्थित असं हळद आणि तिखट परतून झाल्यानंतर घोटून घेतलेली भाजी याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता एकसारखी अशी भाजी तयार झालेली दिसेल. थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. साखर घातल्यामुळे मेथीचा कडूपणा आणि हरभऱ्याच्या भाजीचा आंबटपणा थोडासा कमी होईल. 6 ते 7 मिनिटं मंद आचेवरती ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 6 ते 7 मिनिटं शिजल्यानंतर बघू शकताय अगदी एकसारखं ही गरगट किंवा मग भाजी शिजलेलं दिसेल. अगदी 4 भाज्या वापरून त्याचबरोबर मसाल्यांचा अगदी कमी वापर करून ही भाजी आपण तयार केलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.